TV Network.
मी महाराष्ट्राचा रहिवासी असून अर्जुन पिराजी माने, वय वर्षे 74, राहणार मुंबई मालाड कांदिवली पश्चिम येथील रहिवासी.
काय सर तुमच्या मागण्या आहे आणि काय कशाबद्दल आपण
माझी आजच्या भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झालेली आहेत, तरी पण भारत देशातील सर्वसामान्य जनतेला आपल्या माहितीचा अधिकार अधिक व्यक्ती स्वातंत्र्य कलम 19 याचा काही थांगपत्ता नाही. त्याच्यामुळे भारत देशातील सर्व केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे मंत्रीगण आपल्या मनाला वाटेल तसे काम करून घेऊन भारतीय मजुरांना, भारतीय कामगारांना अडखळीत ठेवून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. भारत देशातील मंत्रिमंडळाचा भारतीय संविधानाप्रमाणे कारभार योग्य प्रकारे झाला, भारतीय संविधान योग्य प्रकारे अंमलात आले तर भारत देश ही सोन्याची चिडिया आहे ही आपल्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे इथली साधन संपत्ती, हवामान, इथलं लोकेशन भारत देशाचं फारच छान आहे, परंतु दुर्दैवी राजकारणामुळे आपल्या भारत देशाची दुरावस्था होत आहे. त्याला केवळ भारतीय संविधान संसदेमधून निवडून आलेले नेते, पंचायत समिती, लोक संविधान, राज्य सरकार हे सर्व जबाबदार आहेत. याच्यावर अतिउत्तम उपाय म्हणलं तर गेल्या 1-1.5 महिन्यापासून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जागर होत आहे मंत्रालयात, केंद्र सरकारमध्ये. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय हे सर्वसामान्य जनतेला आजपर्यंत कळालेलं नाही. आणि कोण व्यक्ती समजूतदार व्यक्ती समजावून देण्याचा प्रयत्न करीत असेल तर
खाली थोडा खाली.
त्याला सर्व जनता येथील भारत देशातील सर्व जाती धर्मातील सर्व लोक वेड्यात काढतात. भारतीय संविधान आर्टिकल 19 हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असून सर्वसामान्याला सुद्धा आपले योग्य मार्ग निवडून आपला योग्य धंदा, योग्य काम करून जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु येथे सर्वसामान्याला अर्थशून्य समजून त्याच्यावर महागाईचा, जगण्याचा, त्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे. आर्टिकल 19 मध्ये सर्वसामान्य जनतेसाठी फायदे काय आहेत? तर खरा उपयोग अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खरा उपयोग करून घेणारा बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. भारत देशातील केंद्र सरकार, राज्य सरकारच्या नेत्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिल्यामुळे काल जे प्रकरण जे बीड जिल्ह्यामध्ये घडलं ते धनंजय मुंडे प्रकरण, याच्यामुळे सर्वसामान्याचा हा धाक राहिलेला नाही. भारत देशातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार जर आपल्याला मिळवून घ्यायचा असेल तर सामान्य जनतेनं एकत्र येऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्याची आणखी थोडी मजबूती केली पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे अधिकार नेत्याला केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही नेत्याला असलेले ते कॅन्सल नेस्तनाबूत करावे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जगणारा नेता म्हणजे भारत देशातील गुंड आहे. या गुंडापासून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेऊन त्याच्यानंतर हे सर्वसामान्य जनतेला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पूर्ण अधिकार दिला पाहिजे. कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधील मंत्रिमंडळात जे आमदार, खासदार, नामदार होतात, पंतप्रधान, मुख्यमंत्री हे जे असतात त्यांना त्यांचे योजनाचे पुष्कळ फायदे होत आहेत. त्यांना नेत्यांना अनुदान स्वरूपात खेडेगावांतर मिळतच मिळतं, पण केंद्र सरकारकडून निधी मिळतो आणि सर्व नेत्यांना लाईट बिल, पाणी बिल, जाण्या येण्याचा प्रचार दौरा, वाहन हे सगळं मोफत मिळत असून सुद्धा सर्वसामान्याच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेण्याचा नेत्या लोकांना कायदेशीर राज्य शासन, केंद्र सरकारला काय अधिकार आहे?
माणूस म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार जर वापर केला तर ज्यांना ज्यांना सरकारी योजना मिळत आहेत, अर्थात प्रशासकीय अधिकारी वाटेल तसा ISI, IPS हे सर्व पगार मिळून सर्व जणाला पगार भत्ते वाहन खर्च मिळून सुद्धा हे लोक काळा बाजार भ्रष्टाचार करून आमाप धन दौलत कमवत आहेत.
माईक खाली घे.
मी स्वतः याला साक्षी आहे. माझं महाराष्ट्र भूमिपुत्र सेवा संघ ही कायदेशीर ट्रस्टी असून त्यामधून गेल्या 20 वर्षापासून काम करीत असलेला शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांची संलग्न असलेली संस्था.